नमस्कार मित्रांनो, Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अंक लयबद्ध मांडणी पाहिली. या व्हिडिओमध्ये आपण चिन्हांची लयबद्ध मांडणी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. पुढे दिलेल्या चिन्हांच्या लयबद्ध मांडणीसाठी योग्य पर्याय निवडा. चला तर मग पहिला क्वेश्चन पाहू. इथे तुम्ही बघू शकता त्यांनी तीन तीनचे गट दिले आहेत, ज्यामध्ये एक त्रिकोण, एक गोल आणि एक स्टार आहे, याला काहीतरी म्हणतात. त्याच्यानंतर इथे तीन तीनचे गट त्यांनी स्वतःच करून दिले, त्याच्यामुळे आपण सिम्पलमध्ये आता इथे बघा त्रिकोण नाही आहे, त्याच्यामुळे आपण इथे त्रिकोण एक ट्रायंगल ड्रॉ करूया. नंतर यामध्ये बघा तुम्ही एक स्टार नाही आहे, तो इथे ड्रॉ केला. नंतर इथे बघा इथे एक स्टार नाही आहे, तो पण इथे आपण ड्रॉ करून घेऊया. असे गट दिलेले असताना आपण डायरेक्ट सॉल्व करायचं, काही एवढं टेन्शन नाही. इथे बघा आता ट्रायंगल स्टार स्टार, इथे दुसरा ऑप्शन येतोय, हे आपला आन्सर आहे ट्रायंगल स्टार आणि स्टार. आता आपण दुसरा क्वेश्चन सॉल्व करू. यामध्ये तुम्ही बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15 हे आहेत चिन्ह आहेत. मग इथे तुम्ही बघा हे सेम सेम वाटतंय. मग आपण इथे तीन तीनचे गट करू. बघा इथे, मग इथे तुम्हाला 0, कारण इथे बघा ट्रायंगल नंतर एक 0 दिला आहे यांनी इकडे, मग आपण पण एक 0 देऊया. नंतर परत मग दुसरा गट, नंतर परत बघा इथे ट्रायंगल, नंतर तुम्ही इथे परत बघा ट्रायंगल, नंतर स्क्वेअर, नंतर मग ट्रायंगल. अशा प्रकारे हे चिन्ह पूर्ण होतंय. मग 0 0 ट्रायंगल ट्रायंगल स्क्वेअर. हा बघा तिसरा पर्याय, याचा आन्सर आहे. आता आपण तिसरा क्वेश्चन पाहू. इथे तुम्ही बघा अशा प्रकारे ही चिन्ह दिलेली आहेत. मग आपण सिम्पली ड्रॉ करून घेऊया अशा प्रकारेच. 1 म्हणजे 1 2 3 अशा प्रकारे ही मांडणी केलेली आहे अशा प्रकारे. मग इथे तुम्ही बघा दुसरा पर्याय इथे बरोबर आहे. आता आपण चौथा क्वेश्चन पाहू. इथे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 15 आहेत. आणि इथे बघा हा सरळ एक 5चा ग्रुप दिसतोय. मग आपण इथे 5 5चेच करू. 1 2 3 4 5. इथे बघा ट्रायंगल, इथे ट्रायंगल नंतर 0, म्हणजे 3 ट्रायंगल 1 0 अशा प्रकारचे कॉम्बिनेशन आहे. बघा 2 ट्रायंगल आणि 1 0, म्हणजे तिसरा आपला इथे तिसरा पर्याय बरोबर आहे. आता आपण पाचवा क्वेश्चन सॉल्व करू. इथे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. मग इथे 3 3चं कॉम्बिनेशन होणार, गट होणार. इथे 2 स्क्वेअर नंतर इथे एक सर्कल. बघा इथे ट्रायंगल सॉरी स्क्वेअर नंतर इथे एक स्क्वेअर नंतर इथे एक 0, सॉरी सर्कल. हे अशा प्रकारे आकृत्यांचे गट होत आहेत. 2 स्क्वेअर आणि एक इथे 0. इथे पण तिसरा आन्सर बरोबर आहे, 2 आणि इथे सर्कल. अशा प्रकारे खूप सोपे सोपे क्वेश्चन्स आहेत, तुम्ही सॉल्व करू शकता. मी प्रॅक्टिससाठी म्हणून तुम्हाला अजून काही क्वेश्चन देते, ते तुम्ही सॉल्व करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.